नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा पळसे गट दौरा अतिशय जल्लोषात आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. यावेळी सिद्ध पिंपरी, विंचूर गवळी, मांड सांगवी, शिलापूर, ओढा, एक लहरे, लाखलगाव, गंगा पाडळी, कालवी, हिंगणवेडे, कोटमगाव, सामनगाव, चाडेगाव, मोहगाव, बाभळेश्वर, जाखोरी, चांदगिरी, शिंदे या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात लोकप्रिय उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे स्वागत करण्यात आले. त्या ठिकाणी महिला भगिनींकडून औक्षण केलं गेलं. ढोल, ताशा, तुतारी, डीजे, साऊंड सिस्टीम, भजनी मंडळ अशा विविध पद्धतीने वाजत गाजत प्रत्येक गावात स्वागत केलं गेलं. सामनगाव येथे बालभजनी मंडळ यांच्याकडून पकवाज टाळ आणि सोबतीला भजन गात राजाभाऊ वाजे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे पुष्पवृष्टीही करण्यात आली. यावेळी सामनगावचे माजी सरपंच विजय जगताप, सागर जाधव, ऋषिकेश धनवटे, किशोर जगताप, प्रदीप वीर, पप्पू जाधव, सुभाष जगताप, जगदीश जगताप, जाबीर शेख आदी मान्यवर उपस्थित होते. मोहगाव येथे स्वागत करताना सरपंच सुरेखा टिळे, बाळासाहेब टिळे, नामदेव टिळे, संजय टिळे, शिवाजी टिळे, योगेश टिळे, राहुल टिळे, संतोष टिळे, अशोक टिळे, महादू टिळे, नाना टिळे आदीसह नागरिक व गावकरी उपस्थित होते. महाराष्ट्राचे राजकारण सध्या अतिशय खालच्या तराला गेलं असून परिवर्तन करण्याची गरज आहे आणि म्हणूनच संपूर्ण गावातील नागरिकांच्या एकजुटीने राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा आहे, असं मनोगत संजय टिळे, शिवाजी टिळे, योगेश टिळे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी आमदार योगेश बापू घोलप, उपजिल्हाप्रमुख जगन आगळे, उपजिल्हाप्रमुख कन्नू ताजने, तालुका प्रमुख प्रकाश मस्के, ब्राह्मणवाडे माजी सरपंच बाळासाहेब रामराजे, खंडू गीते, राहुल धात्रक, अशोक म्हस्के, अंबादास ताजनपुरे, योगेश भोर आदी मान्यवर उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.